भीष्मपितामहाचीकथा: इच्छामरण, धर्मनिष्ठा आणि पितृपक्षाची शिकवण. महाभारतातील कुरुवंशात जन्मलेले गंगापुत्र देवव्रत म्हणजेच आपले भीष्म पितामह. ते परम प्रतिज्ञाधारी होते. वडील शंतनू यांना सत्यवतीशी विवाह व्हावा म्हणून देवव्रताने आजन्म ब्रह्मचर्य आणि राजसिंहासनाचा त्याग करण्याची भीषण प्रतिज्ञा केली. त्यामुळेच ते भीष्म म्हणून ओळखले गेले. भीष्माकडे एक विलक्षण वर होता, इच्छामरण. म्हणजेच ते आपला प्राण केव्हाही सोडू शकत होते, पण फक्त आपल्या इच्छेने. कुरुक्षेत्र युद्धात भीष्म पांडवांविरुद्ध उभे राहिले, पण त्यांचे मन धर्मावर होते. अर्जुनाने शिखंडीला पुढे करून जेव्हा त्यांच्यावर बाणांचा वर्षाव केला, तेव्हा भीष्म शरपंजरी पडले, पण त्यांनी प्राण सोडले नाहीत. ते म्हणाले, मी प्राण देईन, पण उत्तरायण आल्यावरच. कारण त्या काळात देहत्याग केल्याने आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. शेकडो बाणांनी विदीर्ण शरीर असतानाही भीष्म शांत होते. त्यांनी शरपंजरीवर पडून राहून पांडवांना धर्म, नीतिशास्त्र, राजधर्म, दानधर्म यांची शिकवण दिली. त्यांना विष्णू सहस्त्रनाम सांगितले, जे आजही भक्तिभावाने पठण केले जाते. भीष्मांनी पांडवांना सांगितले, श्राद्ध आणि पितृकर्म ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. पितरांचा आशीर्वाद नसेल तर कुणाचंही आयुष्य परिपूर्ण होत नाही. भीष्म पितामहांच्या कथेतील शिकवण आपल्याला पितृपक्षाशी जोडते. धर्मनिष्ठा: परिस्थिती कितीही कठीण असली तरी धर्म सोडू नका. कृतज्ञता: पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त केली की वंश समृद्ध होतो. आणि कर्तव्य भावना: मृत्युसमयीही भीष्मांनी धर्माची शिकवण दिली. आपणही आयुष्यभर आपल्या कुटुंबाला, समाजाला आणि धर्माला न्याय द्यायला हवा.